दृश्य आपण पाहतोय, काही संतप्त कोल्हापूरकरांना, शिवभक्तांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ते अगदी आक्रमक झाले होते आणि त्यानंतरची ही दृश्य आपण पाहतोय.
छत्रपती Shivaji Maharaj की जय, छत्रपती Shivaji Maharaj की जय.
Kolhapur आतील वातावरण सध्या चांगलं चिघळलं.
अटक झाले.
त्या संदर्भात आम्ही त्याला कोल्हापुरी पायतान दाखवलेला आहे.
कोल्हापुरी पायतान दाखवलेला त्याला.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या नालायकाला आज जागेत कोल्हापुरी पायतान बसल्यानंतर आणि आम्ही कोल्हापुरी प्रत्येकातच पायतान मारलेला आहे.
कोल्हापुरी पायतानाच्या हिशोबाने आम्ही त्यांना दाखवलाय.
आज तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की तो जर समोर आला तर आम्ही
त्या Kolhapur ला त्या कोरटकरला
पायतान मारल्याशिवाय राहणार नाही.
Kolhapur चा हिसका आपल्या कोल्हापुरी पायतानाने दाखवलेला आहे आणि या प्रकारे आम्हाला आता अटक करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन आम्हाला घेऊन जात आहेत. मी प्रतिनिधी माध्यमात तुम्ही तुमच्याशी सांगत आहोत.
छत्रपती Shivaji Maharaj की.
एकंदरीत हे दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. एक म्हणजेच पोलीस स्टेशनच्या समोरची दृश्य ज्या ठिकाणी शिवभक्तांनी अगदी गर्दी केली होती, तर ही दुसरी दृश्य जी आपण पाहताय ते कोल्हा कोरटकरला मागच्या दरवाजातून सध्या बाहेर काढण्यात आलेले आहे. समोरच्या साईडने जे आहेत ते Shivbhakt मोठ्या संख्येने उभे उपस्थित झाले होते. त्यांनी अगदी आक्रमक पवित्रा घेतला होता, म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव मागच्या गेटमधून जे आहे कोरटकरला बाहेर काढलं गेलंय. कोरटकरला थोड्याच वेळात कोर्टात हजर केलं जाणार आहे.